नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत स्वराज मोटरसायन्सकडून आपल्याला आलेलं आहे महिंद्रावाल्यांची बोलेरो एस एल एक्स गाडी आहे. गाडीचा नंबर आहे एम एच अकरा बी एच एकोणपन्नास चव्वेचाळीस नंबर आहे. मॉडेल दोन हजार तेराचा आहे, ऑक्टोबर महिन्यातील. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंगमध्ये गाडी आहे. पॉवर विंडो आहे गाडीला. ए सी आहे. लेदर सीट कुशन आहे. सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम गाडीला आहे. फुल्ल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे पाच लाख चाळीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे पंच्याण्णव अठरा सत्त्याण्णव पंच्याऐंशी डबल झिरो नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे मारुती बलेनो गाडी आहे मारुतीवाल्यांची. दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. डिझेल व्हेरियंटवरती आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख तीस हजार किलोमीटर झालेलं आहे. गाडी गुड गुड कंडिशनमध्ये आहे. टायर गाडीला नवीन घातलेला आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे शहाऐंशी अडुसष्ट पंच्याऐंशी चौसष्ट सहासष्ट नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकता. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला अजून पाहायचे असतील तर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच नोटिफिकेशन मोबाईलवरती तुमच्या लगेच येऊन जाईल. रोज सकाळी डेली आठ वाजता आपण व्हिडिओ अपलोड करत असतो. त्यासोबतच जर तुम्ही गाडी विक्रेता असाल किंवा डीलर असाल तर तुमच्यासाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा डिस डिस्क्रिप्शनमध्ये क्रिएट केलेला आहे. त्याची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही जॉईन होऊ शकता. तिथे बरेच पार्टिसिपंट जॉईन झालेले आहेत, तर नक्कीच तुम्हीसुद्धा तिथं जॉईन होऊ शकताय आणि अशा पद्धतीचे फोटोज अपलोड करू शकताय. तिथेसुद्धा बऱ्याच पार्ट्या अवेलेबल आहेत, तर नक्कीच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करू शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे इको गाडी आहे. मॉडेल दोन हजार अकराचं आहे. सेवन सीटरमध्ये आहे. एल पी जी पेट्रोलवरती आहे. दहा महिने इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे अजून. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख वीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे एकोणऐंशी बहात्तर सत्याहत्तर झिरो तीन तेरा नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळा नंबर असेल तर त्याच नंबरशी संपर्क करा, तुम्हाला डिटेल्स माहिती समजून जाईल. आपल्याला कमेंटमध्ये तुम्ही शक्यतो काही विचारू नका, तर आपल्याला त्याच्यातील डिटेल्स पूर्ण काही माहीत नसतात. आपल्याला व्हिडिओ फक्त अपलोड करण्यासाठी फोटोज आलेले असतात, तर आम्ही तिथूनच अपलोड करत असतो. तर नक्कीच तुम्ही त्या नंबरशी संपर्क करा, मग तुमचा गैरसमज होऊ नये यासाठी आपण सांगितलेलं आहे. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे फोर्डवाल्यांची फिगो गाडी आहे. दोन हजार बाराचं मॉडेल आहे. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. गाडी एम एच बारामध्ये डिझेल व्हेरियंटवरती आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख तीस हजार किलोमीटर झालेलं आहे. गाडी ओरिजिनल आहे, सील टू सील आहे.
गाडीची प्राईज असणार आहे ती निगोशिएबल असणार आहे. टायर गाडीला दोन नवीन आहेत, दोन सत्तर टक्केमध्ये आहेत. गाडीची प्राईज कोट केलेली आहे एक लाख नव्वद हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला रोज डेली सकाळी आठ वाजता पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा. ज्यांना गाडी घ्यायची असेल त्यांना मिळून जाईल. आपण रोज डेली सकाळी आठ वाजता व्हिडिओ अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येऊन जाईल. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे महिंद्रावाल्यांची बोलेरो प्लस गाडी आहे. गाडीला ए सी आहे, सेंटर लॉक आहे. गाडीचा नंबर आहे एम एच पंचवीस आर अडतीस झिरो एक नंबर आहे. मॉडेल दोन हजार तेराचा आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचा इन्शुरन्स व्हॅलिड आहे. सील टू सीलमध्ये गाडी आहे. गाडी टोटल ओरिजिनलमध्ये आहे. गाडीला पायोनियरचे म्युझिक सिस्टम आहे. गाडीला डबल कीज अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे पाच लाख पंचवीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे शहाण्णव पासष्ट शहात्तर तीन हजार तीन नंबर आहे आणि सेकंड आहे त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठ्याहत्तर एक्क्याऐंशी पासष्ट नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. सोबतच मित्रांनो, जाता आता डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिली आहे, त्याच्यामध्ये बलेरो, टाटा सुमो आणि कार लाईन यांचे सेपरेट सेपरेट व्हिडिओ आहेत, तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करा. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. मारुती सुझुकीवाल्यांची इको गाडी आहे. मॉडेल दोन हजार चौदाचं आहे, बाराव्या महिन्यातील. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे चाळीस हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. गाडीला टायर साठ टक्केमध्ये आहेत. सिक्स प्लस वन गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी, इथं आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला रोज पाहिजे असेल चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती रोज सकाळी आठ वाजता येऊन जाईल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.